अं, माझ्या कवितेचं नाव आहे शब्दांच्या पलीकडले. कितीही शब्द बदलले, विविधतेने प्रकट केले. कितीही शब्द बदलले, विविधतेने प्रकट केले, तरी उरी साठून राहिले मनातले प्रेम तुझे. उपमा आणि अलंकारांचे कितीक डोंगर खोदले. उपमा आणि अलंकारांचे कितीक डोंगर खोदले, तरी शब्द जे हवे ते मनाला नाही सापडले. अक्षरांचे हिशोब केले, मात्रांचे गणित झाले, मात्र ते भावनांचे चित्र उतरवता नाही आले. मात्र ते भावनांचे चित्र उतरवता नाही आले. मनातले भाव हे जेव्हा हृदयाकडे पोहोचले, मनातले भाव हे जेव्हा हृदयाकडे पोहोचले, ते हसूनी बोलले, हा शब्दांचा खेळ नगडे. ते हसूनी बोलले, हा शब्दांचा खेळ नगडे. भाव तुमच्या मनातले अन संवाद हे स्पर्शातले. माफ करा. भाव तुमच्या मनातले अन संवाद हे स्पर्शातले, शब्दात न मावले ते शब्दांच्या पलीकडले. शब्दात न मावले ते शब्दांच्या पलीकडले.